श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण परान्न घ्यावे की घेऊ नये याविषयीची माहिती बघणार आहोत. तर मग चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर परान्न म्हणजे काय? परान्न म्हणजे दुसऱ्याच्या घरी घेतलेले जेवण, दुसऱ्याच्या घरी केलेले जेवण म्हणजे परान्न होय. अनेकदा आपण न सांगता कोणाच्याही घरी जातो आणि त्यांनी आपल्याला जेवायचं म्हटलं तर जेवून घेतो. तर अशा अन्नाचा समावेश परान्नामध्ये होतो. म्हणजे कुठेही कोणाच्याही घरी गेलं आणि जेवून घेतलं म्हणजे ते एक प्रकारे परान्न असते. आणि या परान्नाचा त्रास आपल्याला कितीतरी पटीने होत असतो. आपल्याला माहीत नसते, पण आपल्याला अनेक गोष्टींनी या परान्नाचा त्रास होत असतो. परमपूज्य गुरुमाऊलींनी परान्नाविषयी अनेक गोष्टी सांगितल्या आहेत. ते म्हणतात की परान्न कधीही कोणाकडे घेऊ नये, कारण त्या परान्नाचा आपल्या शरीरावर, मनावर कसा परिणाम होतो, कळत नकळत कशा गोष्टी आपल्या हातून घडत जातात हे आपल्याला माहीतही नसते. म्हणून चुकूनही कोणाकडे परान्न घेऊ नये. एखाद्या वेळेस घेतलं तर काही हरकत नाही, पण जर का तुम्हाला ही सवयच असेल, दुसऱ्याच्या घरी जाऊन जेवायची सवयच असेल, तर या गोष्टींचा तुम्हाला खूप त्रास होऊ शकतो. याविषयीची एक कथा मी तुम्हाला एक सांगणार आहे, त्यावरून तुम्हाला कळेल की परान्न का घेऊ नये. बासमती तांदूळ विकणारा एक व्यापारी रोज रेल्वेने प्रवास करीत असे. त्याच्यातून एक दिवस त्याची स्टेशन मास्तरांशी ओळख झाली. पुढे त्यांचे गाढ मैत्रीमध्ये रूपांतर झाले. स्टेशन मास्तरांशी मैत्रीमुळे त्याला त्या बोगीतून चोरून काढलेला सुवासिक तांदूळ अगदी स्वस्तात मिळू लागला. असंच खूप दिवस चाललं. व्यापाऱ्याने विचार केला की इतकं पाप होतंय तर थोडं दानधर्म पण व्हायला हवं. एक दिवस त्याने बासमती तांदूळाची खीर बनवली आणि एका साधूला आमंत्रित केले. त्यानुसार साधू महाराजांनी व्यापाऱ्याच्या आमंत्रणाचा स्वीकार केला आणि त्याच्या घरी गेले. पाहुणचार घेतला, भोजन केले, खिरीचा आस्वाद घेतला. दुपारची वेळ होती. व्यापारी म्हणाला, महाराज थोडा वेळ आराम करा, ऊन कमी झाले की जा. साधू महाराजांनी ते ऐकलं. ते आराम करत असलेल्या बेडमध्ये लपवून व्यापाऱ्याने खूप मोठ्या रकमेच्या नोटांची बंडल ठेवली होती, खूप सारे पैसे ठेवले होते. साधू महाराजांनी त्या बेडवर आराम केला. त्यांना नोटांची चाहूल लागली. इतक्या बंडलांपैकी 2-4 बंडल जोडीत घातली तर काय फरक पडणार आहे, व्यापाऱ्याला तरी समजणार देखील नाही, असा विचार करून त्यांनी 3-4 बंडल झोळीत घातली. संध्याकाळी व्यापाऱ्याला आशीर्वाद देऊन साधू महाराज निघून गेले. दुसऱ्या दिवशी व्यापारी नोटा मोजायला बसल्यावर त्याच्या लक्षात आलं की पैसे कमी आहेत. व्यापारी विचार करू लागला की महाराज कसे पैसे चोरी करतील. व्यापाऱ्याने मग या विचाराने नोकरांचीच पिटाई चालू केली.
आणि आपल्या झोळीतून नोटांची बंडल काढून व्यापाऱ्याला देत म्हणाले, नोकरांना मारू नका, मी पैसे घेऊन गेलो होतो. व्यापारी म्हणाला, महाराज तुम्ही कसे पैसे चोराल? इथे नोकरांकडे चौकशी सुरू केल्यानंतर भीतीने त्यांच्यापैकी कोणीतरी तुम्हाला ते पैसे दिले असतील आणि नोकरांना वाचवण्यासाठी तुम्ही असं बोलत असाल. साधू महाराज म्हणाले, हा दयाळूपणा नाही, खरंच मी मोहापायी पैसे चोरले होते. साधू महाराज म्हणाले, शेठ तुम्ही खरं सांगा, काल तुम्ही खीर का आणि कशाची बनवली होती? व्यापाऱ्याने सर्व हकीकत त्यांना सांगितली. साधू महाराज म्हणाले, चोरीच्या तांदळाची खीर खाल्ल्यामुळे माझ्या मनात पण चोरीची भावना निर्माण झाली. सकाळी जेव्हा पोट मोकळे झाले तेव्हा माझी बुद्धी पुन्हा जागेवर आली आणि माझ्याकडून किती मोठी चूक झाली याची जाणीव झाली. माझ्यामुळे बिचाऱ्या नोकरांना त्रास झाला असेल म्हणून मी तुमचे पैसे परत करायला आलो. म्हणूनच म्हणतात की जसं खाऊ अन्न तसं होईल मन, जसं पिऊ पाणी तशी होईल वाणी, जशी शुद्धी तशी बुद्धी, जसे विचार तसा संसार. या कहाणीवरून तुम्हाला कळलंच असेल की आपण जर का कोणाच्या घरी जेवण केलं तर समोरच्या व्यक्तीने कोणत्या बुद्धीने, कोणत्या मनाने आणि कोणत्या विचाराने तो स्वयंपाक बनवलेला असेल आपल्याला माहीत नाही. अनेकदा आपल्या घरी एखादा व्यक्ती नेहमीच येत असेल तर एखादी स्त्री रागरागच स्वयंपाक करते आणि तो पूर्ण राग तिच्या स्वयंपाकात उतरतो आणि एकूण काय तर तो पूर्ण तो राग आपल्या मनामध्ये, आपल्या पोटामध्ये, आपल्या शरीरामध्ये जमा होतो आणि त्या संपूर्ण गोष्टींचा विचार, प्रभाव हा आपल्या विचारांवर पडतो. म्हणूनच आजपासूनच कोणाच्याही घरी परान्न घेणे सोडून द्या. एखाद्या वेळेस जेवायला बोलवले तरी ठीक आहे, पण ज्या व्यक्तींना नेहमी नेहमी दुसऱ्यांच्या घरी जेवायची सवय असेल त्या व्यक्तींनी आजपासूनच ही सवय सोडून द्या. कारण नकळतपणे दुसऱ्यांचे वाईट विचार, कुदृष्टी, त्यांच्या चुकीच्या गोष्टी ह्या आपल्यामध्ये यायला, आपल्यामध्ये अंकुरायला सुरुवात होते आणि आपल्या मनामध्ये सुद्धा त्याच गोष्टींचे बीज पेरायला सुरुवात होतात. अनेकदा माणूस जेवा खायला गेल्यामुळे अशा फेऱ्यामध्ये अडकतो की त्याचे नेहमी वाईटच वाईट होत जाते आणि आपलं काय सुरू आहे हेच त्या व्यक्तीलासुद्धा कळत नाही. म्हणून या गोष्टींचा विचार करा आणि परान्न घेणे टाळा. अशी ही माहिती, ही गोष्ट, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि अशाच नवीन नवीन गोष्टीसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.